शिक्षकांचा डाऊट होता की एक डिजिटल बोर्डचा बेनिफिट काय आहे टीचरांसाठी आणि जे आपण डिजिटल बोर्ड यूज करता आहे आणि जे आपण डिजिटल बोर्ड पाहत आहेत त्याचमध्ये आपल्याला काय बेनिफिट भेटणार आणि आपण ते डिजिटल बोर्डचा कसा वापर करून आपण कसाप्रमाणे ते एक बेनिफिट घेऊ शकता. तर हे टीचरांसाठी मी त्यांचं डाऊट क्लिअर करण्यासाठी आलो आहे. मी संदीप धीवर सगळ्यांचे स्वागत करतोय Smart Infovision पुण्यातला. आता जे आपण पाहत आहोत हा बेंचमार्कचा डिजिटल बोर्ड आहे 75 इंचेसचा. यामध्ये बरेच साईज अवेलेबल आहे, 65, 75, 86 आणि 98. तुम्ही हे सगळे पाहण्यासाठी आमच्या ब्रांच महाराष्ट्रातला आहे, पुण्यातला, तुम्ही येऊ शकता, फिजिकली व्हिजिट करू शकता आणि एक प्रॉपर एक्सपिरियन्स घेऊ शकता आणि जे तुमचे डाऊट आहे ते तुम्ही क्लिअर करू शकता. ते आज जे आहे आपण घेऊन आलो आहे की डिजिटल बोर्डचं बेनिफिट काय आहे आणि आपण त्याच्या बेनिफिट कशा घेऊ शकता. त्याचमध्ये भरपूर काही आहे की आपण एक डिजिटल बोर्डचा बेनिफिट कसा घेऊ शकता आणि आपण कसा यूज करू शकता. ते आपण इथे काही पॉईंट्स लिहिले आहे, ते आपण बघूया काय काय आहेत आणि कसाप्रमाणे आपण एक डिजिटल बोर्डचा बेनिफिट घेऊ शकता आपण. Let's start करूया आपण. हे जे पाहता तुम्ही बेंचमार्कचा डिजिटल बोर्ड आणि रेकॉर्डिंगसाठी जे मी वापरत आहे बेंचमार्कचा 4K PTZ camera आहे, त्याची क्वालिटी तुम्ही स्वतः पाहत आहात. आणि हे जे आहे फुल्ली ॲक्सेसेबल आहे रिमोटवरून, ते रिमोटवरून तुम्ही ॲक्सेस करू शकता. अजून जे तुम्ही पाहत आहात माईक, हा सेनायझरचा 100% नॉईस कॅन्सलेशन माईक आहे. ते हे सेटअप आहे, पण तुम्ही फिजिकली व्हिजिट करू शकता महाराष्ट्रात पुण्यातला आणि जे तुमचे डाऊट आहे ते तुम्ही क्लिअर करू शकता. आता आपण स्टार्ट करूया की बेनिफिट्स काय काय आहे डिजिटल बोर्डचा. तर digital benefits of digital boards, असं आपण बरेच बोर्ड होते, आपण अगोदरच आपण यूज करत होते. ब्लॅक बोर्ड होता, व्हाईट बोर्ड होता किंवा त्यानंतर इंटरॅक्टिव्ह बोर्ड आला अँड चॉक बोर्ड होता, त्याचा प्रमाणे एक आला प्रोजेक्टर. आपण ते सगळे आपण पाहिले, बट याचमध्ये वेगळा काय आहे आणि याचा बेनिफिट आपण कशा घेऊ शकता, बरोबर. तर याचमध्ये जे आहे आपण ओव्हरऑल जे काही क्वेश्चन्स मार्क होते त्याचमध्ये असे प्रमाणे बरंच काहीच होते जे आपण त्याचमध्ये आपण करू शकत नव्हतो. की आपण हे जे डिजिटल बोर्ड पाहत आहात याचमध्ये पूर्ण इनबिल्ड दिलं आहे की म्हणजे तुमच्या अँड्रॉइड पण आहे आणि तुमच्या विंडोज पण आहे. तुम्ही स्वतः एक डिजिटल बोर्डवर भरपूर असा प्रकारे काम आहे जे तुम्ही तुमच्या शिक्षकांसाठी किंवा एज्युकेशनसाठी तुम्ही करू शकता. त्याचमध्ये जे हे डिजिटल बोर्ड भेटतं तुम्हाला ते याचमध्ये तुम्हाला जे आहे PDF, PPTs, images किंवा ऑनलाईन जायचं आहे तुम्हाला, मोबाईल कनेक्ट करायचा आहे, तुमचा लॅपटॉप कनेक्ट करायचा आहे, म्हणजे एक वेगळी प्रकारे तुम्ही ते मुलांना शिकवू शकता आणि तुमचे जे इक्विपमेंट्स आहेत ते यूज करून तुम्ही एक आपल्या कंटेंटला किंवा आपले जे सब्जेक्ट्स आहे त्याला एक अलग वेमध्ये तुम्ही शिकवू शकता. तर आता आपण स्टार्ट करूया की याच्या बेनिफिट्स आपल्याला कसा काय काय भेटतं. म्हणजे हे जे डिजिटल बोर्ड तुम्ही पाहत आहात, याच डिजिटल बोर्डमध्ये बरंच काही आहे की कसा आपण याचा बेनिफिट घेऊ शकता आणि कसा आपण यूज करू शकता प्रॉपरली वेमध्ये. ते याचमध्ये आहे इन्हान्स व्हिज्युअल लर्निंग, म्हणजे की आपण कसाप्रमाणे एक व्हिज्युअलाइज करून मुलांना दाखवू शकता. की आपल्याला माहितीच आहे की जेव्हा आपण थेअरी वगैरे रीड करतात, बट जेव्हा आपण विचार करतात किंवा व्हिज्युअलाइज करतात तेव्हा आपल्याला आपल्या माइंडमध्ये बरंच काही त्याच वेळीच आपल्या माइंडमध्ये सेटअप होऊन जातात आणि जे डाऊट्स आहेत ते लगेच क्लिअर होऊन जातात. त्याचमध्ये तुम्ही जे यूज करू शकता ते PDFवरून यूज करू शकता, PPTs use करू शकता किंवा जे तुमची आहे इमेजेस आहे ते यूज करू शकता किंवा एक साईडमध्ये तुम्ही स्वतः PDF open करून किंवा PDF PPTs open करून किंवा जे नोट आहे, हा जे नोट आहे ते ओपन करून तुम्ही एक ॲट्रॅक्टिव्ह वेमध्ये तुम्ही तुमच्या जे लेक्चर्स आहे, कंटेंट्स आहे, व्हिज्युअल्स आहे ते तुम्ही प्रॉपरली मुलांना प्रोव्हाइड करू शकता. आता तुम्ही पाहत असेल की इथे बरंच काही ॲप्लिकेशन्स आहे. हे जे मेनूज आहेत त्याचमध्ये तुम्ही प्रॉपरली जे काही आहे ते यूज करू दाखवू शकता मुलांना. की तुम्हाला शेप्स घ्यायचा असेल तर शेप घेऊ शकता किंवा टेबल घ्यायचा असेल तर टेबल घेऊ शकता, जिओमेट्रिक टूल्स घ्यायचा असेल तर जिओमेट्रिक टूल्स घेऊ शकता, माइंड मॅप घ्यायचा असेल तर माइंड मॅप घेऊ शकता. असे जे टूल्स आहे तुम्ही तुमच्या कंटेंटमध्ये किंवा तुमच्या मुलांना जेव्हा तुम्ही ड्रॉ करून दाखवतील किंवा जे तुमचे लेक्चरमध्ये तुम्ही इन्व्हॉल्व करतील ते एक व्हिज्युअलाइजमध्ये तुम्ही क्रिएट करणार. ते इमेज फॉर्ममध्ये होऊ शकतो, व्हिडिओ फॉर्ममध्ये होऊ शकतं किंवा ऑनलाईन होऊ शकतं. याप्रमाणे तुम्ही एक व्हिज्युअलाइज करून मुलांना शिकवू शकता आणि एक प्रॉपरली वेमध्ये त्यांना लेक्चर प्रोव्हाइड करू शकता आणि जे तुमची कंटेंट आहे ते पूर्ण ग्रोथ होईल. त्याचमध्ये तुम्हाला जे कंटेंट पाहिजे, तुम्हाला ॲक्च्युअल कंटेंट, ते तुम्ही मुलांना देऊ शकता आणि शिकवू शकता. त्यानंतर आपण इन्क्रीज स्टुडंट इंगेज्ड, बरोबर. हे जे आहे आपण माहिती आहे की आपण ऑफलाईनमध्ये मुलांना एकदम प्रॉपरली इंटरॅक्शन करू शकता. याचमध्ये असंच काही आहे की जर आपल्याला काही क्विज घ्यायचा असेल किंवा कोणताही आपल्याला क्वेश्चन सॉल्व्ह करायचा असेल ते आपण डायरेक्टली एंगेज करू शकता. म्हणजे जे आपले इंटरॅक्शन आहे याचमध्ये मुलांना पण आपण इथे जे सॉल्व्ह वगैरे करायचं आहे क्वेश्चन आन्सर त्यांना आपण स्वतः यूज करून देऊ शकता आपण. अँड जर आपल्याला काही त्यांना एक्सप्लेन करायचं असेल त्यांना स्वतःतून तुम्ही इथे बोलावून आणि जे आहे ते त्यांचे सॉल्युशन तुम्ही देऊ शकता त्यांना. म्हणजे जे तुमची एंगेज्ड आहे स्टुडंटसाठी ते तुम्ही वाढवू शकता. म्हणजे काय, जे तुमचे इंटरॅक्शन होतील याचमध्ये एक अलग वेगळी प्रकारमध्ये तुम्ही ते तुमचे स्टुडंटला वाढवू शकता. काही की मुलांना काय पाहिजे, मुलांना प्रॉपरली एक एज्युकेशन पाहिजे, जे त्यांना प्रॉपरली माइंडमध्ये यायचं, लक्षातमध्ये यायचं आणि एक इझी सरळ भाषामध्ये त्यांना समजून घ्यायचं. ते हे आपण याप्रमाणे हे जे आपण आहे डिजिटल बोर्डमध्ये ते आपण सर्व ॲप्लिकेशन्स आहे आणि टूल्स वगैरे आहे, ॲनिमेशन्स आहे, सिम्युलेशन्स आहे, असं बरंच काहीच आहे जे आपण यूज करून किंवा त्यांचे क्विज वगैरेच आहे, क्युरीज आहे, आपण एक प्रॉपरली सॉल्युशन देऊन त्यांना एक एंगेज करू शकतो मुलांना आपण आणि त्यांचे डाऊट क्लिअर करून प्रॉपरली एक सॉल्युशन देऊ शकता त्यांना. त्यानंतर आपल्याला भेटतं ग्रेटर फ्लेक्सिबिलिटी आणि इफिशियन्सी. आता पर्यंत आपण जे यूज करत केले आहे ते आपण ओल्डप्रमाणे आपण यूज करत होतो, बट आपल्याला पण पाहिजे की आपण आपल्याला ग्रो करू, आपण एक जे आपले कंटेंट आहे त्याला आपण ग्रो करू, जे आपले नॉलेज आहे त्याला पण आपण ग्रो करू शकतो, की म्हणजे आपली जे टेक्नॉलॉजी आहे ते आपण इम्प्रूव्ह करू शकतो आणि प्रॉपरली एक वेमध्ये मुलांना शिकवू शकता. त्यानंतर आपल्याला वाटतं इम्प्रूव्ड ॲक्सेसिबिलिटी. आता आपली जे ग्रोथ आहे आणि जे आपली क्वालिटीज आहेत ते पण आपल्याला वाढवावं लागतं. याचमध्ये हे यूज केल्यानंतर आपल्याला पण एक जिज्ञासा येते की आपल्याला पण हे जे ॲप्लिकेशन्स आहे, टूल्स वगैरे आहे ते पण आपण यूज करायचा, जे वेगळी वेगळी न्यू टेक्नॉलॉजीज आहे त्यांना पण आपण प्रॉपरली यूज करायचा, शिकायचा. किंवा एक मुलांना जेव्हा आपण जे शिकवतात मुलांना ते आपण स्वतः पहिला रीड करतात, ते स्वतः आपण अगोदरच आपण प्रिपेअर करतात, त्यानंतर आपण मुलांना एज्युकेशन देतात आणि त्यांना शिकवतात. त्याचमध्ये पण आपल्याला जे न्यू टेक्नॉलॉजी आली आहे, मुलांना पाहिजे की जे न्यू टेक्नॉलॉजी आहे ते त्यांना पाहिजे प्रॉपरली, आणि त्याचमध्ये त्यांना सरळ भाषामध्ये ते आपण कशा त्यांना शिकवू शकतं आणि त्यांच्या माइंडमध्ये आपण एक प्रॉपरली कसाप्रमाणे त्यांना एक नॉलेज प्रोव्हाइड करू शकतो जे त्यांचे महत्त्वाचे आहे. त्याचमध्ये जे आपण एक इफेक्टिव्हनेस असतं की मुलांना इमेजेस किंवा व्हिडिओज, PPTs हे सगळे झाल्यानंतर त्यांना एक व्हिज्युलाइज असतं की जेव्हा जे लोक स्टुडंट जेव्हा व्हिज्युलाइज करतात त्या टाईम त्यांचे जे डाऊट्स आहेत ते प्रॉपरली क्लिअर होऊन जातात आणि लक्षात पण राहतात की हे जे क्वेश्चन्स आहे आणि जे डाऊट्स आहे ते आपण सॉल्व्ह केले आहे. त्यांचे जे डाऊट्स आहे ते महत्त्वाचं आहे, ते आपल्याला पाहिजे की त्यांच्या जे डाऊट आहेत ते आपण स्वतः समजू आणि त्याला सॉल्व्ह करून देऊ. ते हे जे आहे गोष्टी त्याप्रमाणे आपण एक शिकवू शकतो.
त्यानंतर आपल्याला रिक्वायरमेंट जे आहे कॉस्ट इफेक्टिव्हनेस अँड एन्व्हायरमेंटल, बरोबर. हे जे डिजिटल बोर्ड आहे महत्त्वाचं आहे की याचा अगोदरचा होता white board, black board, chalk board होता आणि प्रोजेक्टर होता. त्याचा रिप्लेस करून आला की व्हाईट जे आहे आपला डिजिटल बोर्ड. आता हे जे डिजिटल बोर्ड आहे ते एन्व्हायरमेंटल फ्री आहे. कसा की याचमध्ये काही तुम्हाला काही जास्ती करायची गरज नाही, काही हेडेक नाही. तुम्ही फक्त इन्स्टॉलेशन केले आणि तुमचे जे पूर्ण प्रॉपरली आहे ते without any disturbance, without any clearance तुम्ही ते क्लास वगैरे प्रॉपरली यूज करू शकता. आणि जे आहे हा कॉस्ट इफेक्टिव्ह, म्हणजे एक कॉस्टमध्ये तुमची जे वेगळी वेगळी अजून काय लावायची गरज नाही. तुम्ही तुमच्याच हिशोबाने ते ब्रँड्स आहे ते सिलेक्ट करू शकता. जसं आता मी बेंचमार्कचा डिजिटल बोर्ड वापरतो आहे ते तुम्ही यूज करू शकता. तुम्ही स्वतः एक्सपिरियन्स घ्यायचा असेल तर बेंचमार्क स्मार्ट इन्फोविजनमध्ये येऊन महाराष्ट्रात पुण्यातला येऊन व्हिजिट करू शकता. इथे जे ब्रँड तुम्हाला पाहिजे ते ब्रँड अवेलेबल आहे. तुम्ही स्वतः एक्सपिरियन्स करू शकता आणि स्वतः पाहू शकता की यातमध्ये आपण अजून काही यूज करू शकता. आता जे टीचर लोक यूज करतात आपल्याला माहिती आहे की हे ते झालं आपले नॉर्मली बेनिफिट्स कसं आपल्याला भेटतं. अजून यामध्ये बरंच काही आहे. जर आपल्याला काही यूज करायचं आहे, मुलांना शिकवायचं आहे की आपण ऑनलाईन जायचं आहे, मुलांना ऑनलाईन काही शिकवायचं आहे, ते आपण एक प्रॉपर वेमध्ये आपण त्यांना ऑन the spot त्यांच्या प्रॉब्लेमचा सॉल्युशन आपण देऊ शकतो. की काही आपल्याला सर्च करायचं आहे किंवा आपल्याला काही डाऊट्स त्यांच्या क्लिअर करायचं आहे, ते आपण एक ऑनलाईन वे प्लॅटफॉर्ममधून आपण जाऊन किंवा ऑफलाईनमध्ये जाऊन आपण त्यांना एक सॉल्युशन प्रोव्हाइड करू शकता इझी वेमध्ये. आणि जेव्हा आपल्याला पाहिजे की आपण एकच बोर्ड नाही, याचमध्ये आपल्याकडे भरपूर बोर्ड भेटतात. व्हाईट बोर्ड आहे, ब्लॅक बोर्ड, जेवढी कलर आहे त्याप्रमाणे आपण बोर्ड बनवू शकता याचमध्ये. ते डिपेंड करतं तुमच्या बॅकग्राऊंड कोणता सिलेक्ट करताय त्याचवर. अजून याचमध्ये स्प्लिट स्क्रीन्स आहे. जर तुम्हाला पाहिजे की आपल्याला यूज करायचा आहे की स्प्लिट बाबा की एक साईड आपल्याला यूज करायचं आहे डिजिटल बोर्ड किंवा एक साईड आपल्याला नेट जे आहे आपला PDF, PPTs वगैरे जे काय आहे ते आपल्याला यूज करायचं आहे. म्हणजे एक अट्रॅक्शन, एक अट्रॅक्टिव्ह वेमध्ये इमेजेस वगैरे आपण पाहून हे सगळे शक्य न होते की आपण ब्लॅक बोर्ड किंवा व्हाईट बोर्डवर आपण इझी वेमध्ये शिकवू शकतो. जर मुलांना काही ॲडव्हान्स दाखवायचं आहे किंवा त्यांना यूट्यूब वगैरे काय दाखवायचं आहे, व्हिडिओज वगैरे काय दाखवायचं आहे किंवा कोणत्याही ॲप्लिकेशनवर त्यांना लाईव्ह जाऊन दाखवायचं आहे, ते आपण शक्य आहे की आपण याचवर आपण करू शकतो. म्हणजे तुमचे जे कामं आहे 70 to 80% जे वर्कलोड आहे तुमचे ते डिजिटल बोर्ड संपवून टाकतं.
की म्हणजे तुम्हाला काय करायची गरज नाही, फक्त तुमच्या कंटेंट माइंडमध्ये ठेवा आणि जे पाहिजे तुम्ही इथे सर्च करा आणि तुमची जी रायटिंग्स आहे, जे तुम्हाला जे कंटेंट पाहिजे ते तुम्ही प्रिपेअर करा आणि PDF किंवा PPTs किंवा जे काय तुमच्या पेनड्राईव्हमध्ये असू द्या किंवा तुमच्या लॅपटॉपमध्ये असू द्या किंवा तुमच्या एक्सटर्नल हार्ड डिस्कमध्ये, मोबाईलमध्ये, मोबाईल स्वतःतून तुम्ही कनेक्ट करू शकता. यामध्ये ॲप्लिकेशन्स आहे बायटेलो शेअर करून, ते तुम्ही स्वतः इन्स्टॉल करा, आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करा प्ले स्टोअरवरून आणि याचमध्ये तुम्ही कनेक्ट करून तुम्ही स्वतः तुमच्या मोबाईलातून तुम्ही एक ॲक्सेस करू शकता प्रॉपरली या मोबाईलला आणि जे तुमचे कंटेंट मोबाईलमध्ये आहे ते तुम्ही स्वतः याचमध्ये दाखवू शकता त्यांना फिजिकली. म्हणजे हे जे एक बेनिफिट्स आहे ते आपल्याला शक्य आहे की आपल्याला डिजिटल बोर्डमध्ये भेटतं. ते व्हाईट बोर्ड किंवा चॉक बोर्ड किंवा प्रोजेक्टरमध्ये आपल्याला हे सगळं भेटत नाही. बट हे आज जे पॉसिबिलिटीज आहे, तुम्ही बघत असेल की ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीज आली आहे, ते हे ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आपण डिजिटल बोर्डमध्ये आपण पाहू शकता. 3Dमध्ये दाखवायचं आहे, याचमध्ये आपण दाखवू तुम्हाला. याचमध्ये आपल्याला भेटतं सिम्युलेशन्स, म्हणजे की एक प्रॅक्टिकली आपण डिजिटल बोर्डवर कसा मुलांना दाखवू शकतो. जस्ट मी शो करतो तुम्हाला की जर आपल्याला काय फिजिक्स वगैरे यूज करतात, मॅथ्स यूज करतात, आपण असंच बरंच काही प्रॅक्टिकली आपण लॅबमध्ये करतात, ते शक्य पॉसिबल आहे की आपण इथेच आपण जे डिजिटल बोर्ड आहे त्याचवरच आपण फिजिकली त्यांना दाखवू शकतो एक्सपेरिमेंटल करून. काय केमिस्ट्री असू द्या किंवा मॅथ असू द्या किंवा ते त्यांचे बायोलॉजीचे असू द्या, म्हणजे एक प्रॉपरली शक्यमध्ये आपण त्यांना एक इझी वेमध्ये आपण त्यांना शिकवू शकतो. म्हणजे त्यांना लॅबमध्ये पण जायची काही गरज नाही, इथेच आपण त्यांना प्रॅक्टिकली करून दाखवू शकतो. म्हणजे हे जे बेनिफिट्स आहे, आपल्याला शक्य आहे की आपण डिजिटल बोर्डवरच पाहू शकता. ते आपल्या ब्लॅक बोर्ड किंवा व्हाईट बोर्ड किंवा प्रोजेक्टर हे कुठेही तुम्हाला शक्य नाही आहे. ते हे जे बेनिफिट्स यामध्ये भेटतं ते बेनिफिट्सचं तुम्ही लाभ घ्या. आणि जे मोस्ट इम्पॉर्टंट आहे की तुम्हाला हे सगळे लाभ घेण्यासाठी तुम्हाला पहिल्याच शिकावं लागेल, स्वतः पण ते प्रॅक्टिस करावं लागेल. अजून जे टेक्नॉलॉजी मार्केटमध्ये आली आहे किंवा जे डिजिटल बोर्ड तुम्ही यूज करता त्याची स्वतः अगोदरच पूर्ण प्रॉपर पुणे ट्रेनिंग रिक्वायरमेंट असेल, ते ट्रेनिंग रिक्वायरमेंट ट्रेनिंग कट करणं, ते प्रॉपरली ट्रेनिंग घ्या. त्यानंतर याचमध्ये असंच बरंच काही आहे की ज्याप्रमाणे तुम्ही तुमच्या स्वतःचे जे क्लास आहे आणि जे लेक्चर्स आहे एक ॲट्रॅक्टिव्ह वेमध्ये, जसं की आपण खान सरला बघितलं असेल किंवा आपले जे अदर्स टीचर्स आहे त्यांना पण आपण बघितलं असेल की ते ओन्ली डिजिटल बोर्ड यूज करून पूर्णपणे त्यांचे जे डाऊट्स आहे किंवा जे त्यांचे टॉपिक्स आहेत ते पूर्ण कव्हर करतात. ते आपण पण असा करू शकतो आणि ह्याची जे बेनिफिट्स आहे ते आता तुम्हाला माहिती पडली असेल आणि तुमचे जे डाऊट्स आहे क्लिअर झाला असेल की याचा बेनिफिट्स काय आहे. तर असाच व्हिडिओ पाहताना तुम्ही चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. इथे फिजिकल व्हिजिट करण्यासाठी दिलेल्या नंबरवर कॉल करा, खालती दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि इथे फिजिकली येऊन व्हिजिट करा आणि जे तुमची डाऊट्स आहे ते पूर्ण क्लिअर करा. महाराष्ट्रात पुण्यातला मोहम्मदवाडी बेंचमार्क Smart Infovision येऊन तुमचे जे डाऊट्स आहे तुम्ही पूर्णपणे फिजिकली एक्सपिरियन्स करू शकता आणि जे नवीन काय आहे, नवीन टेक्नॉलॉजी काय आली आहे त्याचमध्ये आपल्याला कसा ग्रो करायचा, यूट्यूबवर कसा ग्रो करायचा आणि ॲप्लिकेशनमध्ये कसा आपल्याला एक्सपांड करायचा, की म्हणजे आपण कसा ग्रो करायचा. तुम्ही जे तुमचे स्वप्न आहे महाराष्ट्रात पुण्यात येऊन तुमचे जे डाऊट्स आहे आणि तुमचे जे स्वप्न आहे तुम्ही साकार करू शकता. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.